नमस्कार शेतकरी मित्रांनो, the farmer show या युट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा आपला जो विषय आहे की खूप आपण जे बघितले युट्यूब चॅनल त्यामध्ये असे दाखवण्यात आले आहे की पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो 19वा हप्ता आहे तो म्हणजे जमा होणार तो 18 जानेवारी 2024 ला. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती, त्याचबरोबर खरंच 18 तारखेला पीएम किसान नमो शेतकरी आणि पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता जमा होणार किंवा नाही होणार, ही संपूर्ण माहिती आता आपण आपल्या व्हिडिओमध्ये A to Z मार्फत बघून घेणार आहोत. आपण जी माहिती काढली खोलवर जाऊन की खरंच 18 तारखेला पीएम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता गोरखपूर मधून शेतकऱ्यांच्या खात्यात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जमा होणार का, तर ही काय माहिती आहे आता आपण A to Z व्हिडिओमध्ये पुढे सविस्तर बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधी नवनवीन माहितीसाठी आपलं चॅनल अत्यंत महत्वाचं असते. कोणती पण माहिती असली की आपण खरी शेतकऱ्यापर्यंत पोहोचवतो. त्याचबरोबर आपण जाणून घेणार आहोत, जर 18 तारखेला येत असेल तर खरी माहिती आहे किंवा न येणार असल्यास पुढची तारीख काय ही सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी मित्रांनो, आजचा विषय असा आहे की पीएम किसान सन्मान निधी योजनेचा आपण जर बरेचसे चॅनलचं जर आपण बघितलं मित्रांनो की खरंच 18 तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यात येणार का, आपण या संबंधी माहिती काढून बघितली तर 18 तारखेला असं दाखवलं की जे युपीचं गोरखपूरचं जे वर्तमानपत्र आहे त्यामध्ये असं दाखवलं होतं की पीएम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता 18 तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यात दुपारी 11 वाजता जमा होणार. आम्ही त्या संबंधीची माहिती बघितली तर आम्ही त्यानंतर जाऊन बघितलं पीएम किसानच्या ऑफिशियल वेबसाईटवर, तर तिथे मित्रांनो आतापर्यंत सुद्धा कोणतीही अपडेट या प्रकारची दाखवण्यात आलेली नाही की पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 18वा हप्ता म्हणजे 19वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात 18 तारखेला जमा होणार अशी कोणतीही अपडेट पीएम किसानच्या ऑफिशियल वेबसाईटवर नाही. त्याचबरोबर ट्विटरच्या माध्यमातून आम्ही बघण्याचा प्रयत्न केला तर ट्विटरच्या माध्यमातून सुद्धा आतापर्यंत कोणतीही अपडेट आलेली नाही की 18 तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यात पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता जमा होणार. ट्विटर असो, फेसबुक असो किंवा जे आपले अदर प्लॅटफॉर्म आहे जिथून समजा वेबसाईट असो, ऑफिशियल वेबसाईट गव्हर्नमेंटच्या, तिथे सुद्धा मी जाऊन बघितलं तर तिथे सुद्धा आतापर्यंत अशी कोणतीही माहिती मिळाली नाही की पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता 18 तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार अशी कुठेही मित्रांनो अपडेट आलेली नाही, ना गोरखपूरमधून नाही. कारण आपल्याला माहिती आहे जर का पीएम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता यायचा असेल तर आधी ऑफिशियल अपडेट येते. कारण आता जर बघितलं तर पीएम किसान सन्मान निधी योजनेसंदर्भात त्याचबरोबर जे पीएम किसानचे रोल असतात तेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेला लागू पडतात. तर पीएम किसान सन्मान निधी योजनेसंदर्भात आता जे काम चालू आहे ते म्हणजे फार्मर रजिस्ट्रेशन, म्हणजे शेतकऱ्यांचं रजिस्ट्रेशन सुरू आहे. जे शेतकरी याच्यातून आता बाद होणार आहे त्या शेतकऱ्यांना बाद करणे, म्हणजे कोणते शेतकरी ऍक्च्युअल मध्ये पात्र आहे अशा शेतकऱ्यांच्या लिस्ट बनवणं मित्रांनो सुरू आहे. म्हणजे जे शेतकऱ्यांकडे जर आपण बघितलं की एका घरातील कुटुंबातील 2-3 सदस्य लाभ घेत असेल तर त्यातील अदर सदस्य वगळले जाणार, फक्त एकच सदस्य यामधून लाभ घेणार. त्याचबरोबर ज्यांचे जमिनीची जर आपण बघितलं जे फोडणी असते किंवा जे आपण म्हणतो ना जमीन नावावर याच्या त्याच्या, तर अशी जर जमिनीची विभागणी ही जर पूर्वी 2019च्या पूर्वी असेल तरच त्याच शेतकऱ्यांना हा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ही जी चालू आहे फार्मर रजिस्ट्रेशन आता सुरू आहे, त्यामुळे 18 तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यात हप्ता येणं इम्पॉसिबल गोष्ट आहे. तर मित्रांनो, मग आता प्रश्न पडला असेल की पीएम किसान असो किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी असो, हप्ता केव्हा येणार? तर शेतकरी बांधवांनो, आपण जर बघितलं तर पूर्वीचा हप्ता आलेला होता 8 ऑक्टोबर महिन्यामध्ये, तो म्हणजे वाशिम येथून जेव्हा नरेंद्र मोदी यांची सभा होती त्यांच्या माध्यमातून दुपारी 12 वाजता हप्ता वितरित करून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला होता. आपल्याला माहिती जर का हप्ता यायचा म्हणलं तर त्यासाठी पहिले एक सभा ठरते, म्हणजे सभेचं ठिकाण ठरते, तिथे नरेंद्र मोदी आपल्या राज्याचे देशाचे पंतप्रधान तसेच राज्याचे लाडके नेते जे असतात ते पंतप्रधान आपल्या देशाचे श्री नरेंद्र मोदी हे येतात आणि त्यांची सभा ठरते. त्या सभेमध्ये शेतकऱ्यांना सुद्धा आमंत्रित केले जाते आणि त्यांच्या माध्यमातून नंतर पीएम किसानचा हप्ता रिमोटच्या माध्यमातून म्हणजे तिथे त्यांची सभा होते आणि त्या सभेमध्ये रिमोटच्या थ्रू शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट रक्कम डीबीटी द्वारे ट्रान्सफर करण्यात येते. त्याच पद्धतीने जर आता आपण विचार केला तर असा असले कोणत्याही सभेचे नियोजन अद्यापही झालेले नाही. त्यामुळे पीएम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता हा 18 तारखेला येणे इम्पॉसिबल आहे. त्यामुळे 18 तारखेला हप्ता येणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की पीएम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता येणार मग कधी येणार? तर शेतकरी बांधवांनो, आपल्या माहितीप्रमाणे जर आपण बघितलं तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगू इच्छितो की पीएम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता हा मित्रांनो याच्यानंतरचा जो हप्ता येणार आहे जानेवारीमध्ये तर नाही येत, हे कन्फर्म आहे. तर याच्यानंतरचा जो हप्ता येणार आहे तो येणार आहे मित्रांनो फेब्रुवारीच्या दुसऱ्या हप्त्यामध्ये. हा पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता, कारण जर बघितलं तर जानेवारीच्या सुरुवातीला फार्मर रजिस्ट्रेशन मध्ये शेतकऱ्यांची नोंदणी चालू आहे, त्यामुळे जानेवारी पूर्ण महिना त्यातच जाणार आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यात जो हप्ता येणार आहे तो फेब्रुवारीमध्ये, म्हणजे तो येणार मित्रांनो फेब्रुवारीच्या दुसऱ्या हप्त्यात. त्यामुळे तोपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे एकूण एक म्हणजे जर आपण विचार केला तर 4000 रुपये हे तोपर्यंत येत नाही, ते येणार मित्रांनो फेब्रुवारीच्या दुसऱ्या हप्त्यात. तर मित्रांनो, ही होती आपण जे शोध घेतला आणि ज्या मी बघितलं मित्रांनो की युट्यूबवर बरेचसे युट्यूबर म्हणत आहे की 18 तारखेला येणार, 18 तारखेला येणार, तर आम्ही आमच्या टीमच्या मार्फत त्या माध्यमातून आम्ही शोध घेण्याचा प्रयत्न केला की खरंच 18ला येणार का, का आपल्यापर्यंत माहिती पोहोचली नाही. तर आम्ही शोध घेतला तर तेव्हा आम्हाला असं जाणवलं की हा हप्ता 18 तारखेला येत नसून हा हप्ता येणार आहे मित्रांनो फेब्रुवारीच्या दुसऱ्या हप्त्यात. तोपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात नाही येत. फेब्रुवारीच्या दुसऱ्या हप्त्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दोन्हीचे हप्ते हे जमा होणार आहे. माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असल्यास आपल्या चॅनलला नक्की मित्रांनो सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. धन्यवाद.